आपल्या संस्कृतीचा वारसा जपण्यासाठी एखादा देश काय करू शकतो? ऐतिहासिक स्थळांचं जतन संवर्धन, इतिहासावरील संशोधनासाठी निधी पुरवणं अशा असंख्य गोष्टी आपल्या मनात आल्या असतील. मात्र या सगळ्याच्या पलीकडे विचार केला आहे इजिप्तने. तब्बल 30 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जगातलं सर्वात मोठं म्युझियम उभारलं गेलंय. इजिप्तमध्ये 123 एकरच्या भव्य जागेमध्ये पर्यटकांना 1 लाखाहून अधिक ऐतिहासिक वस्तूंचं दर्शन या म्युझियममुळे घडणार आहे. जगातील 7 आश्चर्यांपैकी एक असलेल्या ग्रेट पिरॅमिड ऑफ गिझाच्या जवळच हे म्युझियम उभारण्यात आलंय. या म्युझियममध्ये 7000 वर्षांपूर्वीचा इजिप्तचा इतिहास लोकांना अनुभवायला मिळणार आहे. या म्युझियमचं आकर्षण म्हणजे Tutankhamun या इजिप्तच्या राजाचा वारसा सांगणाऱ्या 5000 कलाकृती एकाच ठिकाणी इतिहासप्रेमींना बघायला मिळणार आहे. भारतामध्ये सुद्धा दिल्लीतील नॅशनल म्युझियम असो किंवा कोलकातामधलं इंडियन म्युझियम, सिंधू संस्कृतीच्या उगमापासून ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्यापर्यंतचा भव्य इतिहास आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तुम्हाला अशा कुठल्या म्युझियमची माहिती जाणून घ्यायला आवडेल ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBला फॉलो करा.